नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आपण जिओचं एक कार्ड वापरत होतो, सिम कार्ड, आणि त्यानंतर एअरटेलचं एक सिम कार्ड वापरत होतो. तर आपल्याला बी एस एन एलचं पोर्ट करायचं आहे. तर चला पोर्टची काय काय प्रक्रिया आहे ती आपण बघूयात. आणि तुम्हाला पण जर तुमचं सिम कार्ड पोर्ट करायचं असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या फायद्याचा असेल. तर आपण बी एस एन एलच्या ऑफिसला गेलो होतो सकाळी सकाळी, तेव्हा ते बंद होतं. जवळपास दहा वाजता बी एस एन एलचं ऑफिस उघडलं आणि बऱ्यापैकी गर्दी होती. एरवी बी एस एन एलच्या ऑफिसला कोणी येत नव्हतं, पण आत्ता जेव्हापासनं सर्वच मोबाईल कंपन्यांचे रिचार्ज महाग झाले तर मग सगळे पावलं आता बी एस एन एलकडे वळालेले आहेत. आपला पाचवा सहावा नंबर होता, आपण नंबर लावला. एकदम सोपी अशी प्रक्रिया आहे. आपण आपलं आधार कार्ड घेऊन जायचं आणि दोनशे एकोणपन्नास रुपये म्हणजे जवळपास अडीचशे रुपये आपल्याकडे पाहिजे. त्या अडीचशे रुपयामध्ये आपलं महिनाभराचं रिचार्ज होतं आणि पोर्ट पण होतं. तर आपण दोन सिम कार्ड असल्यामुळे दोन फोन आपल्याकडे होते. आपण एका फोनने रेकॉर्डिंग केलं आणि दुसरा फोन त्या जे काम करणारा मुलगा होता, जे साहेब होते, त्यांच्याकडे आपण दिला. थोडंसं नियोजनाचा अभाव दिसला आपल्याला की तिकडे कस्टमर स्वतःहून सिम कार्ड घ्यायला तयार आहेत, नवीन सिम कार्ड त्यांना पाहिजे, काही कस्टमरांना काही ग्राहकांना ते पोर्ट करायचं आहे. पण मग एकच माणूस आणि त्याच्याभोवती एक दहा पंधरा माणसं गर्दी केलेली, तर त्याची पण जरा धावपळ होत होती. तर पोर्टचा विषय असा आहे की आपण आपलं मोबाईल घेऊन जायचा, त्या मोबाईलच्या सिममध्ये आपला एक चार पाच दिवसाचा बॅलन्स पाहिजे. म्हणजे जर तो बॅलन्स संपलेला असेल तर मग आपल्याला पोर्ट नाही करता येत. तुमचं रिचार्ज जर वीस तारखेला संपणार असेल तर तुम्ही पंधरा तारखेला बी एस एन एलच्या ऑफिसला जा किंवा तुमच्या जवळपास ज्या दुकानामध्ये बी एस एन एलचं कार्ड मिळतं, सिम कार्ड नवीन मिळतं, तिकडे तुम्ही पोर्टला गेले तर अतिउत्तम. आपला नंबर आल्यावर आपण आपला मोबाईल नंबर सांगायचा, एक अल्टरनेटिव्ह नंबर सांगावा लागतो, पर्यायी नंबर. त्याच्यावरती आपल्याला ओ टी पी येतो, एस एम एस येतो आणि मग ही प्रक्रिया एक पाच सात मिनटामध्ये आपल्याला मेसेज आला तर आपला एक फोटो घेतला जातो आणि आधार कार्डचा फोटो आणि जो माणूस ज्याच्या नावाने सिम कार्ड आहे तो स्वतः तिकडे हवा असतो. जर तुमच्या स्वतःच्या नावाने सिम कार्ड असेल तर तुमचं आधार कार्ड आणि तुम्ही स्वतः तुमचा एक फोटो घेतला की फायनल झालं. मग तुम्हाला नवीन सिम दिलं जातं. आपण सिम कार्ड पोर्टची प्रक्रिया चालू केली की लगेच पहिल्या कंपनीचा कॉल येतो.
हॅलो,
हां बोला मॅडम.
आपण सर एअरटेल ऑफिसमधनं अनुजा बोलते. आपली सिम पोर्टिंग रिक्वेस्ट आली होती. एअरटेलचा नंबर पोर्ट करताय का सर?
हां हो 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 हो.
का करताय कळू शकेल का? एअरटेल प्रॉब्लेम येतो आपल्याला.
महागाई झाली ना आता, रेट वाढले तुमचे सर्वांचे. मग बी एस एन एल स्वस्त आहे, एकशे एकोणपन्नास रुपयात महिनाभर.
सर, रिचार्ज प्लॅन तर सगळीकडेच वाढलेत ना सर. एअरटेल, जिओ, व्ही I सगळीकडे वाढलेत. असं नाही की फक्त एअरटेलमध्ये वाढलेत. पण एअरटेल ॲपद्वारे रिचार्ज केला तर एकशे वीस रुपयापर्यंत कॅशबॅक दिला जातो. दोन जी बी डेटा फ्रीमध्ये मिळतो सर. त्यातनं रिचार्ज प्लॅन महाग पडत नाहीत आपल्याला. कारण जेव्हा आपण गुगल पे, फोन पे किंवा दुकानावर रिचार्ज करताना तेव्हा आपले पैसे एक्स्ट्रा जातात, आपल्याला जी एस टी लागतो. हाच रिचार्ज एअरटेल ॲपवरनं केला तर कॅशबॅक मिळतो.
बरं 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 बरं.
तर त्यासाठी पोर्टिंग नका करू, एअरटेलमध्ये कंटिन्यू.
ठीक आहे, चालेल चालेल, ठीक.
गुड आफ्टरनून सर, जियो की ओर से मैं शीतल बात कर रही हूँ.
हाँ बोलिए मैडम.
जी सर, ये कॉल सर्विस रिलेटेड किया गया हुआ है सर, ये सही वक्त है आपसे बात करने के लिए?
हाँ मैडम, बोल सकते हो, बोलिए.
ओके, मैं आपके इस नंबर का डिटेल्स चेक कर रही हूँ सर, आप काफ़ी टाइम से जियो से कंटिन्यू है एंड कंटिन्यूसली आप रिचार्ज भी कर रहे हैं. बाकी सर्विस यूज़ करने में कोई इश्यूज तो नहीं है ना आपको?
No problem.
Okay, कोई प्रॉब्लम नहीं है, कोई इश्यूज नहीं है sir, so well and good. But आपके नंबर का जो डिटेल चेक कर रही हूँ, मुझे जानकारी मिल रही है आप पोर्ट आउट करना चाहते हैं.
हाँ बरोबर है, सही बात है.
क्यों पोर्ट करना चाहते हो, कोई प्रॉब्लम है?
प्रॉब्लम तो कुछ नहीं है, अभी सभी दोस्तों ने एक साथ अभी बी एस एन एल में जाने का सोच लिया है. तर अशा पद्धतीने आपली पहिली जी कंपनी असते ती आपल्याला संपर्क करते की तुम्ही पोर्ट करू नका, पण मग आता आपला निर्णय पक्का झालेला आहे, आपण पोर्ट केलेला आहे. तर एकदम सोपी प्रक्रिया आहे. तुम्हालाही तुमचं सिम कार्ड पोर्ट करायचं असेल तर बी एस एन एल ऑफिसला जा, दोनशे एकोणपन्नास रुपये खर्च येईल, त्याच्यामध्ये पूर्ण तीस दिवसाचा रिचार्ज मिळेल आणि डाटा पण मिळेल आपल्याला. तर माझं चारच दिवसामध्ये बी एस एन एलचं कार्ड चालू झालं. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. नेटचा स्पीड पण छान आहे, कारण माझ्या घराजवळच टॉवर आहे, कॉलिंग वगैरे पण छान होते. आणि आता थोडेसे पैसे माझे वाचतील, थोडेसे पैसे शिल्लक राहतील. तर तुम्हालाही असं वाटत असेल की तुमचे जे आता सध्याची कंपनी आहे ती महाग असेल तर नक्कीच तुम्ही बी एस एन एलमध्ये जाऊ शकता. धन्यवाद.